अनिल सागळे, नंदवाळ. साक्षात श्री विठ्ठलाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नंदवाळ येथील श्री विठ्ठल मंदिराला धार्मिक व पौराणिक असे महत्त्व प्राप्त असून दरवर्षी आषाढी वारीसाठी लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. यावर्षी रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी आषाढी वारी असून पहाटे 3 वाजता मंदिर खुले होईल व त्यानंतर Kolhapur चे पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते विशेष अशी महापूजा होईल. या दिवशी मंदिर पहाटे 3 वाजल्यापासून भाविकांसाठी दर्शनासाठी खुले राहील असे श्री विठ्ठल मंदिर पुजाऱ्यांनी सांगितले. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रशासन, देवस्थान समिती, ग्रामपंचायत यांच्यामार्फत जय्यत तयारी सुरू असून येणाऱ्या भाविकांना दर्शन व्यवस्थित मिळण्यासाठी दर्शन रांगेची सोय करण्यात आलेली आहे. तसेच गावामध्ये स्वच्छता, पिण्याचे मुबलक पाणी व जागोजागी स्वच्छतागृह उभी करण्यात आलेली आहेत. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस तसेच होमगार्ड यांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. ही यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन, देवस्थान कमिटी, तरुण मंडळे व ग्रामस्थ परिश्रम घेत असल्याचे सरपंच श्री अमर कुंभार, उपसरपंच श्री तानाजी कांबळे यांनी सांगितले.